नमस्कार, मी सुनीता पाटील. आज आपल्या बरोबर आलेले आहेत देवळाली विधानसभेच्या इच्छुक अर्थात भावी उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेल्या डॉक्टर शिवानी पवार मानकर. आज आपण त्यांच्याशी काही विषयांवर चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुमचे स्वागत मॅडम.
नमस्कार.
देवळाली विधानसभेसाठी तुम्ही रिंगणात उतरताय, परंतु देवळाली विधानसभेचा इतिहास जर पाहिला तर सर्वात जास्त ही जागा शिवसेना या पक्षाला मिळाली.
बरोबर. बरोबर.
सर्वात आधी देशमुख, त्यानंतर दोंदे आणि घोलपांनी त्या जागेवर राज्य केले आणि घोलप हे तुमचे नातेवाईक आहेत.
हो. बरोबर.
आणि इतकंच मोठं प्रस्थ असताना तुम्ही देवळाली विधानसभेत तुम्हाला उतरावं असं का वाटलं?
सगळ्यात पहिले तर मी असं म्हणेल की बरोबर त्यांच्याकडे ही जागा अक्षरशः 3 दशकं होती. बट ते शिवसेनेकडून होते आणि जे माझं काम चालू आहे गेल्या 5 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल म्हणजे शरद पवार गटात काम करते आणि आताची जी जागा आहे ती शरद पवार गटाला सुटत आहे आणि लोकांचा जो कौल आहे माझ्या बाजूने आहे आणि त्यांच्यासाठी म्हणून मी रिंगणात आहे. असं काही नाही की मी त्यांच्या विरोधात किंवा असं असं बाकीचं काहीच नाही. <chuckles>
ओके. तुम्ही 5 वर्षापासून म्हणता की तुम्ही देवळाली विधानसभेमध्ये काम करता.
बरोबर.
देवळाली विधानसभेमध्ये तुम्ही आतापर्यंत काय कामं केली आहेत की लोक तुम्हाला ओळखताय?
कसं आहे, माझं एक फाउंडेशन आहे SP foundation नावाने. तर त्याच्या अंतर्गत म्हणजे 2018 पासून माझे NGOचे कामं चालू होती. पण कोविडमध्ये काय झालं, कोविडमध्ये प्रचंड कामं म्हणजे गरजा वाढल्या लोकांच्या. कोणाची जॉब गेली, कोणाची घरकाम करणारी बायांना घरी बसावं लागत होतं, अनेक अडचणी होत्या. मग त्या वेळेस आपल्याला एक अजून मास लेवलवर प्लॅटफॉर्म निर्माण करून मग मी कामं सुरू केली. मग त्याच्यात मी हे बघितलं नाही की ते मेडिकल फील्डचे आहे, त्या मेडिकलचेच कामं राबवली असंही केलं नाही. म्हणजे फूड पॅकेट्स वाटण्यापासून तर ज्यांचे जॉब्स गेले त्यांना त्यांच्या लेवलचा जॉब तर मी देऊ शकत नव्हते, पण काही फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न मी त्या दरम्यान केला आणि अशा प्रकारे विविध कामं SP फाउंडेशनने केली आणि त्याची दखल घेत सुप्रियाताईंकडून जेव्हा म्हणजे त्यांना मी सांगितलं जे फाउंडेशनचे कामं मी करत आहे, तर त्याच्यासाठीच त्यांनी मला पक्षात सामावून घेतलं आणि पक्षात कामं करायची मला संधी दिली आणि त्यांनी सांगितलं की आता येणाऱ्या विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करा.
म्हणजे SP foundation जे आहे ते तुमचं 5 वर्षापासून काम करताय विधानसभेमध्ये तुमच्या.
हो, हो.
मग जनतेने SP फाउंडेशनचं काम केलं म्हणून तुम्हाला स्वीकारावं की तुम्ही जनतेच्या अडचणी जाणल्या म्हणून तुम्हाला रिंगणात उतरावं वाटलं?
SP foundation तर माध्यम होतं. आता विविध लोक सांगतात की मी अमक्या वर्षापासून आहे, 10 वर्षापासून आहे, 15 वर्षापासून आहे. पण मी SP फाउंडेशनचे काम केल्यामुळं मी जनतेशी जास्त कनेक्ट होऊ शकले. जर का SP फाउंडेशनचे कामं मी केले नसते तेव्हा, तर कदाचित मला लोकांची एवढी प्रश्न जे आत्ता माहिती पडली ती माहिती पडली नसती. तर ते एक माध्यम मी म्हणेल की ज्या अनुषंगाने मला लोकांपर्यंत अजून वाहत मी गेले आणि त्यांच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचल्या. तर मी असं नाही म्हणणार की SP foundation आणि माझं काम काही वेगळं, ते दोघं एकच. आणि त्याला जर का अजून पुढं न्यायचं तर त्याला ती जोड म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी जे सामील होऊन जे काम करते, तर त्यानंतर मग अजून कामं मी जिथं 10 लोकांसाठी करत होते तिथं आज मी 50 लोकांसाठी कामं करू शकते.
म्हणजे राजकीय साथ तुम्हाला हवी आहे सोशल वर्क करताना.
बरोबर, बरोबर. आणि याचा मला अनुभव चांगलाचरित्या येऊन गेला आहे. जेव्हापासून मी नुसती फाउंडेशनची कामं केली तर मी एकटी नाही सगळ्यांपर्यंत पोहोचू शकणार आहे. शेवटी जनता आज माझे जे देवळालीचा 3 लाख 4 लाख जे काय असेल म्हणजे पॉप्युलेशन आहे तिथली, तर सगळ्यांपर्यंत मी एकटं SP foundation नाही पोहोचणार. पण तेच जर का माझ्या पक्षाची साथ मला असेल तर निश्चितच त्यांच्या अडचणी दूर करण्याची संधी मला त्या ठिकाणी भेटू शकेल.
तुम्ही एक डॉक्टर आहात, एक सोशल वर्कर आहात, एक हाऊसवाईफ आहात.
बरोबर. एंटरप्रेन्योर पण आहे.
ओके, राजकीय वारसा नाही, मग तरी राजकारणात उतरावं वाटतंय?
राजकीय वारसा नाही असं नाही म्हणता येणार, कारण की जसं तुम्ही पहिल्या प्रश्नामध्ये मला विचारलेलं की घोलप आणि आमच्या कुटुंबाचं आहे, म्हणजे we have a relation. आणि माझे जे आजोबा आहे तुकाराम घोलप, हे बबन घोलप यांचे भाऊच लागतात. आणि माझी जी आजी आहे तर ती हे प्रिन्सिपल होती मनपाच्या शाळेत. त्यानंतर ती माझी नगरसेविका, सभापती होती नाशिकची. म्हणजे हे पण तिच्या ज्या ह्या कार्यकाळात आम्ही तिला बघितले, तिचे कामं बघितले. हां, हे कबूल आहे की ती तेव्हा शिवसेनेत होती आणि आता जो मी पक्ष निवडला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार.
तरी पण मग राजकीय वारसा आहे, शैक्षणिक वारसा आहे आणि सामाजिक कार्याचाही वारसा आहे.
बरोबर.
पण तो एक डॉक्टर आहात तुम्ही, इतकं छान काम करता आणि राजकारणात युवा तरुणांना म्हणजे काय नेमकं सांगाल की या राजकारणात, महाराष्ट्राचं राजकारणाचं?
कसं आहे, आता सध्याची परिस्थिती पाहताना लोकांना वाटतं शिवाजी जन्माला यावा, पण बाजूच्याच्या घरी, शेजारी, आपल्या घरी नको. बरोबर आहे ना? सध्या तर तसंच चाललेलं आहे.
हो.
तर मग होती काय परिस्थिती आहे, आपण काय म्हणतो युवा नाही आहे किंवा व्हॉटएव्हर, की त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, युवा लोक पुढे येत नाही, की सुशिक्षित लोक जे आहेत, कोणी वकील असेल, कोणी MBA केलेलं असेल, कोणी डॉक्टर असेल, तर ती येत नाही, पार्टिसिपेशन देत नाही. असं वरतून म्हणण्यापेक्षा मग सुरुवात आपल्यापासूनच का नको करायला? आज माझ्याही घरात आहे, माझे बहीण भाऊ असतील किंवा कोण असतील, कोणी डॉक्टरचं शिक्षण घेत आहे, कोण इंजिनिअरिंग झालेले आहे, कोण मास्टर्ससाठी बाहेर गेलेले आहे. तर मला खतखत केव्हा वाटली, मी ठीक आहे, मी माझ्या प्रोफेशन माध्यमातून मी SP फाउंडेशनचं काम करते 4 वर्षापासून, पण मेन मला हर्ट जेव्हा झालं की आपली जी पिढी आहे येणारी, त्या लोकांना बाहेर UK म्हणा, USA म्हणा, ऑस्ट्रेलिया म्हणा, कुठे जिथे त्यांना त्यांना संधी भेटत असेल तिथं सेफ वाटतं, तिथले कल्चर सेफ वाटतं. पण आपल्या डेमोक्रेसी आणि आपलं जे चालू आहे आत्ताचं राजकारण ते तर खराबच आहे सध्या, स्पष्ट बोललेलं, हे सेफ नाही वाटत. मग ती मला कुठेतरी असं वाटलं ना की जर का आपण हे सिच्युएशन चालू आहे, बाहेरून बोलणं खूप इझी असतं की व्हायला पाहिजे, करायला पाहिजे, सगळ्यांनी पार्टिसिपेशन द्यायला पाहिजे, पण मग आतून थोडं शिरलंही पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. मग बाहेरून बोलून ते सोल्युशन निघणार नाही. त्याच्यामुळे आपण त्याची सुरुवात करायला पाहिजे. म्हणून मग मी आहे रिंगणात की आपण चला आपल्यापासूनच आपण काय कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो. फार फार तर काय होईल की जर का माझं झालंच व्यवस्थित, म्हणजे जर साहेबांना, पक्षाला, सगळ्यांना काम आवडलं, मला संधी भेटली, तर मी जे मेडिकल फील्डमध्ये करत होते लोकांचे उपचार होणार होते. इथे पण काय होणार आहे, सामाजिक लोकांचे उपचारच होणार आहे. मग माझं तर काम तर मी 100% द्यायला तयार आहे, फक्त हे नाही तर हे, असं तेवढं बदल होईल.
मग राजकारणातच उतरायचं होतं, युवांचे किंवा तरुणांचे प्रश्न किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाला काहीतरी वेगळी दिशा देण्यासाठी, तर मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षच का निवडला?
बरोबर. याचं खूप मोठं कारण आहे ना. आता तुम्ही मी काय सांगण्यापेक्षा कसं आहे, एक लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही थोडासा एक दूर दृष्टीने असा आपण विचार करूया की कोणी कसं कॉन्ट्रीब्युशन दिलंय, कोणी जास्त मास चेंज केला आहे.
ओके.
ज्या व्यक्तीने, मी याच्या पहिले पण उल्लेख केलेला आहे, माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी वयाच्या 27-28, मला बी ते कन्फर्म नाही, पण मग तेव्हापासून त्यांनी योगदान दिलंय राजकारणात, समाजकारणात. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि शेतकऱ्यांचे जे विविध त्यांनी जे ट्रान्सफॉर्मेशन केलंय आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये. आपला देश जो आहे हा कृषी प्रधान आहे ना.
ओके.
ॲज पर म्हणजे जो डाटा आहे सध्या तरी कृषीप्रधान आपण फार्मर हे आपल्या देशाचे मेन आर्मी आहेत. त्यांच्यासाठी जास्त ट्रान्सफॉर्मेशनचं काम साहेबांनी तेव्हापासून केलेलं आहे. त्यांची जी काय म्हणतात नाही का स्टेबल गव्हर्नमेंट जे तुम्ही म्हणाल, ठीक आहे, याच्या आधी पण वेगळे वेगळे सत्ता असते, विरोधी पक्ष असतो, सगळं असतं आणि एका स्टेबल गव्हर्नमेंटला त्याची गरज पण असते. पण अशा पद्धतीचं जे 2014 पासून एकदमच आपला आलेख खालच्या साईडला गेलेला आहे, तर तसं नव्हतं पहिलेचं गव्हर्नमेंट. स्टेबल गव्हर्नमेंट होतं. होते आपले सत्ताधारी पण होते, अपोजिशन पण होतं, पण we were having a healthy government.
Okay.
ते आता नाहीये आणि म्हणून मग पर्याय नाही पवारांशिवाय, असं मला तरी सध्या वाटतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला ते वाटतं, पण महाराष्ट्राला हे वाटतंय का?
महाराष्ट्राच्या प्रत्येक युवाला ते दिसतंय, वाटतंय नाही ते दिसतंय.
ओके.
तुम्ही विचारला म्हणून अगदी गमतीचे आत्ताच मी ट्रॅव्हल करत होते मुंबईला, माझं ट्रेनने गेले मी.
तर तिथं मला युवा एक भेटली चांगली, तिथं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला आपल्याच एज किंवा त्याच्यावरून असेल, थोडी यंग कोल्हापूरची लागलेली.
ओके.
तर तिने ते तसं सांगितलं. म्हणजे त्या युवाला तिची आज आपली आज नीड काय आहे? रोटी, कपडा, मकान सगळ्यांची बेसिक आहे.
मग काय बेसिक थिंग
लोकल आता लोकांना पहिले ते करायचं. आता मी का बाहेर पडून करू शकते की माझे मिस्टर आहेत किंवा माझं फॅमिली बॅकग्राऊंड आहे की थोडं असं स्टेबल आहे, आपण समाजासाठी बाहेर पडून करू शकतो. जर निदान मी जर काही सध्या तरी कमवलं नाही तरी माझाच भागता आहे ना.
करू शकतो. मग काय.
पण आज माझ्या युवाचा प्रश्न काय आहे? पहिले त्याला नोकरी धरायची, नंतर ही वाढती महागाईमध्ये त्या नोकरीच्या पगारामध्ये त्याला सस्टेन करायचे, हा त्याचा प्रश्न आहे.
ओके.
तर त्या युवतीने मला खूप छान सांगितलं की कॉन्ट्रीब्युशन त्यांना पण करायचं खूप वाटतं मनापासून, पण हे जे प्रश्न आहे ना त्यांच्यासमोर जे पडलेले, ते जर कुठेतरी काहीतरी त्याचं सोल्युशन निघालं तर त्यांना पण उद्या जाऊन काहीतरी समाजासाठी करता येईल. हे त्या मुलीने मला परवाच्याला ट्रेनमध्ये सांगितलं. म्हणजे हे मला कळतंय की हे जे मी करते, जो प्रवास मी सुरू केलेला आहे, तर ते ही सगळ्यांच्या सगळ्या युवकांच्या मनात आहे कुठेतरी. आणि ते हळूहळू हळू, if you want the change, be the change, असं आम्ही म्हणतो, आमच्या फाउंडेशनची टॅगलाईन आहे. तर मग आपल्यापासून थोडा थोडा काही ना काही बदल करायची सुरुवात करायची, बघू काही ना काही होईलच चांगलं.
आता आपण ही जी सुरुवात करताय तर पक्ष आपला विचार करेलच याची आपल्याला काय गॅरंटी आहे?
आहे मला त्याची विश्वास आहे मला, कारण की ज्या पक्षाचा मी निवड केली आहे एक युवक म्हणून, तर त्यांनी नेहमीच जे त्यांच्याकडे काय म्हणतात एक पुढे जाण्यासाठी जे काय म्हणतात एक फील्ड वर्क जे लागतं किंवा जी दृष्टी आहे. आता मला सांगा, आपलं सगळं सध्याचं टेक्नॉलॉजीचं जमाना आहे, AI आहे, सगळ्या गोष्टी आहे, टेक्नॉलॉजी वाढतीये. मग टेक्नॉलॉजी वाढून त्याचा उपयोग करून घेणारे लोक तर पाहिजे ना गव्हर्नमेंटमध्ये, की ज्यांना ती ॲटलिस्ट टेक्नॉलॉजी समजेल आणि त्या टेक्नॉलॉजीनी वापर करून ते लोकांची मदत करू शकतील. तर obviously the things are changing आणि त्या चेंजमध्ये निश्चित चांगले लोक जे जास्त वेळ टिकतील असे लोक नको आहे की जे कुठे सत्तेसाठी किंवा कशा तरी याच्यासाठी आवक जावक करणारे लोक नाहीच आहे. ऑब्व्हियसली मी तर कुठून नाही आले, मला माझ्या घरात शिवसेनेचा बालकिल्ला असताना मी जर का साहेबांसोबत जाते तर त्याचं पण काहीतरी कारण आहे.
ओके.
त्यांचे जे विचार आहे ते मला पटत आहे एक युवक म्हणून आणि ते मी पुढे कन्वे करायची ताकद ठेवते, म्हणून मी त्यांच्या पक्षाचं निवड केलं आहे या ठिकाणी. आणि म्हणूनच मला वाटतं हे जे प्लॅटफॉर्म आहे हे पुरेसं आहे की माझा विचार त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि होईल याची खात्री आहे सध्या.
नक्कीच तुमच्या खात्रीला आमचाही पाठिंबा असेल आणि आमच्याही शुभेच्छा असेल. आज आपण वेळात वेळ काढून आला, तरुणांचे प्रश्न किंवा महाराष्ट्रातल्या युवाला काय हवंय याबाबत आपण चर्चा केली. तुमच्या विधानसभेच्या तयारीसाठी आमच्याकडूनही तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.